Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया बट्टी, dal batti churma. तर video पूर्ण बघा. त्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली 3 पाण्याने. त्यानंतर कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. थोडंसं तेल घालायचं चमचाभर आणि 1 चमचाभर हळद घालायची. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि एक 3 ते 4 शिट्ट्या घेऊन डाळ छान शिजवून घ्यायची. त्यानंतर गव्हाचे पीठ घेतलं आहे मी, 4 वाटी गव्हाचे पीठ घेतले. त्यामध्ये जवळपास 2 चमचे तीळ घातले आहे, थोडीशी हळद घातली, चवीपुरतं मीठ घालायचं आणि 1 चमचाभर ओवा हातावर चोळून घालायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद छान येतो. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. यामध्ये मी सोडा घालत आहे थोडासा, अगदी 1 पिंचभर, तो पण मिक्स करून घ्यायचा. जर मिक्स नाही केलं तर बट्ट्यात डाळ लाल लाल होतात. त्यानंतर मी इथं जवळपास अर्धी वाटी तेल मोहन तयार करून घेतलं, खूप कडकडीत गरम केलं, ते घालत आहे. मोहन घातल्यानंतर कणिक आधी चमच्याने आणि नंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कणकेच्या एका एका कणाला तेल लागलं पाहिजे आणि या कणकेचा हलकासा मुटका वळला गेला पाहिजे, एवढं तेल यामध्ये घालायचं. हे बघा, कणिक तयार झाली आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊया. ही कणिक हलकीशी घट्टसर मळायची. कणिक आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट मळायची. तुम्ही जर माझा video पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कणिक मळून झाली होती. त्यानंतर मी आता बट्ट्या तयार करून घेत आहे. चपाती लाटून घ्यायची जाडसर आणि त्याला तेलाचा हात लावायचा, म्हणजे बट्ट्या तयार झाल्यानंतर छान लेअर तयार होतात. आणि रोल करत करत बट्टी तयार करून घ्यायची आणि त्या रोलला परत गोल करून घ्यायचा आणि बंद असा गोळा तयार करायचा. हा अशा प्रकारे मी बट्ट्या तयार करून घेतल्या. एक इडली पात्र घेतला आहे. इडली पात्राला हलकासा तेलाचा हात लावून घेतला आहे. बट्ट्या या इडली पात्रामध्ये ठेवून घेते मी.
बट्ट्या आता स्टीमसाठी तयार झाल्या आहेत. मी तर स्टीमर घेतला आहे. यामध्ये जवळपास 3 ते 4 ग्लास पाणी उकळून घेतलं आधीच आणि तयार केलेल्या बट्ट्या या पाण्यावर ठेवायच्या आणि 8 ते 10 मिनटं बट्ट्या व्यवस्थित उकळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. बघा, मस्त अशा फुलून बट्ट्या तयार झाल्या आहेत. बट्ट्या शिजल्या आहे की नाही हे बघण्यासाठी यामध्ये एक चाकू घालून बघते मी. हे बघा, चाकूला अजिबात चिटकलं नाही, म्हणजे बट्ट्या आपल्या छान शिजून झाल्या आहे. बट्ट्या गरम असताना कट करायच्या नाही, नाहीतर त्याचे खूप तुकडे होतात. मी बट्ट्या साईडला थंड करण्यासाठी ठेवल्या. आपली डाळ शिजून झाली होती. डाळ थोडीशी घोटून घेत आहे हलकीशी, खूप एकजीव नाही करायचे. तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊया. इथं मी कोथिंबीर घेतली आहे, 4 सुक्या मिरच्या आहे, आलं लसूण आहे, हिरव्या मिरच्या आहे, कढीपत्ता आहे, अर्धा टोमॅटो आणि एक मोठा कांदा कट करून घेतला आहे. भांड्यामध्ये तेल घालते मी 3 चमचे. तेल गरम झालं होतं, त्यामध्ये मोहरी घातली आहे 1 चमचाभर, अर्धा चमचा जिरे घातले आहे, लसणाचे तुकडे, आलं घातलं आहे, कढीपत्ता, कांदा घालत आहे. मिक्स करून घ्यायचं. सुकलेल्या मिरच्या घालत आहे, ह्या मिरच्या ऑप्शनल आहे. आणि अर्धा टोमॅटो कट करून घेतला होता तो घातला आहे. हे सर्व छान परतून घ्यायचं. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगला शिजून जातो. हे बघा, आता परतून झाला आहे, 3-4 मिनटं लागले. त्यानंतर मी गरम मसाला घातला आहे एव्हरेस्टचा 1 चमचा. त्यानंतर आंबारी मसाला घालत आहे 2 चमचे. धना पावडर घातला आहे 1 चमचा. परतून घ्यायचं. यामध्ये घरचं तिखट घालत आहे 2 चमचे. ही डाळ थोडी तिखट असते, तिखट खाल्ल्या जाते, त्यामुळे 2 चमचे मी तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आणि अगदी थोडीशी एक चुटकीभर साखर घालत आहे. फोडणीमध्ये साखर घातली, डाळीची चव छान होते. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि आपली शिजून घेतलेली डाळ पण घातली आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मी कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि परत ते पाणी या डाळीमध्ये घातलं आहे. तुम्हाला डाळीची क्वांटिटी किती पाहिजे आणि किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. गरम पाणी घातलं आहे.
मीठ घालते चवीपुरतं. आपलं वरण उकळत आहे आणि बट्ट्या पण आता गार झाल्या आहेत. मी आता ताटात काढून घेते आणि कट करून घेते. हे बघा, हलकेसे लेअर आत्ताच दिसत आहे बट्ट्यांमध्ये. तळून झाल्यानंतर हे लेअर खूप छान दिसतात अजून आणि खूप छान क्रिस्पी लागतात. एकदा या प्रकारे रेसिपी नक्की बनवून बघा. महाराष्ट्राच्या घराघरात बट्टे तशी बनवली जाते, पण प्रत्येकाची रेसिपी थोड्याफार प्रमाणात वेगवेगळी असते. तर या प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. वरण उकळायला ठेवून जवळपास 5 ते 6 मिनटं झाले होते. गॅसची फ्लेम लो होती. त्यानंतर मी तेल पण गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही पाहिजे तर तुपातही तळू शकता. बट्ट्या पूर्ण गार झाल्या होत्या. मी सर्व बट्ट्या आता कट करून घेत आहे. तुम्ही या बट्ट्या स्टीमरऐवजी पाण्यामध्ये पण उकळू शकता. कुकरच्या एक 3 शिट्ट्यामध्ये बट्टी पाण्यात पण छान उकळल्या जातात. वरण उकळून झालं होतं. नंतर मी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. मस्त अशी डाळ तयार झाली आहे. एक 10 ते 12 मिनटं व्यवस्थित उकळून घ्यायचं, म्हणजे खूप छान चव येते या डाळीला. त्यानंतर तेल गरम झालं होतं. किती गरम झालं आहे हे बघण्यासाठी मी हलकासा एक बट्टीचा छोटा तुकडा टाकून बघितला. त्यानंतर तेलात मावतील एवढे बट्टीचे तुकडे मी यामध्ये टाकले. कढईचा बेस मोठा असल्यामुळं मी जेवढे मावतील तेवढ्या बट्ट्या यामध्ये घातल्या आहे. खमंग अशा बट्ट्या तळून घ्यायच्या, खूप छान लागतात या बट्ट्या. हे बघा, मस्त तळून झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याची लेअर पण सुटले आहेत आता वेगळे वेगळे. तुम्हाला या बट्ट्या किती क्रिस्पी पाहिजे किंवा कडक किती पाहिजे त्यानुसार तुम्ही या तळून घेऊ शकता. हे बघा, मस्त अशा बट्ट्या तळून झाल्या आहेत. मी सर्व बट्ट्या तळून घेतल्या. त्यानंतर आपल्याला आता चुरमा करायचा आहे. त्यासाठी मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं. त्यामध्ये एक 6 ते 7 बट्ट्याचे तुकडे करून घेतले आहे. राजस्थानी रेसिपीमध्ये चुरमा तयार केला जातो बट्टीचा. मग चला आपण पण बनवून बघू आज. हे बघा, हलकंसं फिरून घेतलं मी. त्यानंतर एक कढई घेतली आहे छोटी, त्यामध्ये तूप घातलं 2 चमचे.
आणि बारीक केलेले काजू बदाम घातले आहे थोडेसे, हलकेसे परतून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेतलेला बट्टीचा चुरमा यामध्ये घालायचा. परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी पिठी साखर घातली आहे इथं 2 चमचे. तुम्ही पिठी साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडीशी विलायची पूड घालत आहे. बस गॅसची फ्लेम बंद करायची, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि चुरमा तयार झाला आहे. आपण आता प्लेटिंग करून घेऊया. त्यासाठी मी चुरमा एका वाटीमध्ये काढून घेतला, त्यावर काजू बदाम असे ड्रायफ्रूट घातले, थोडेसे ऑप्शनल आहेत. त्यानंतर थोडंसं सॅलड घेतलं आहे ताटामध्ये आणि मस्त खमंग आणि क्रिस्पी अशा बट्ट्या तयार करून घेतलेल्या त्या ताटात वाढत आहे. बट्ट्या खाण्याची खरी मजा म्हणजे बट्टी चुरूनच घ्यायला पाहिजे. तर हे बघा किती छान क्रिस्पी झालेली आहे बट्टी, अगदी सहज हाताने चुरल्या जात आहे. बट्टी चुरून घ्यायची, त्यावर मस्त अशी डाळ घालायची. आणि यावर घालायचं 2 चमचे तूप आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. ताटाला बघून तुमच्या पण तोंडाला पाणी नक्कीच आलं असेल. हे बघा किती छान असं ताट तयार झालं आहे. हा चुरमा आहे हा 2-3 दिवस पण खाता येतो, कारण त्यात पाणी नसतं तर तो 3 दिवस सुद्धा आपण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.